CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पुरामुळे कोल्हापुरी बंधाऱ्याच्या बाजूला असलेली दरड कोसळल्यामुळे शेतकऱ्याचे नुकसान. रायगाव. सविस्तर वृत्त असं की रायगाव येथे अतिवृष्टी झाल्यामुळे व नदीला महापूर येऊन कोल्हापुरी बंधाऱ्याच्या बाजूला असलेले दरड कोसळल्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनीचे नुकसान झाले असून सदर कोल्हापुरी बंदराच्या दोन्ही बाजूच्या कडा या 10 फूट पर्यंत जमिनीत घेणे आवश्यक असताना सदर कोल्हापुरी बंदराच्या बाजूला कडा या नदीपात्रात घेतल्यामुळे सदर बंदराच्या बाजूला दरड कोसळून गेल्यामुळे त्या भागातून पाणी वाहत आहे. सदर बंदराचे काम पूर्ण झाले नसून व सदर बाजूला भाग खरडून गेल्यामुळे पाणी अडवण्यासाठी भिंत राहिली नाही. त्यामुळे शेतकरी श्री प्रभुदेव भुते यांच्या शेत जमिनीचे नुकसान झाले आहे. सदर बंदराचे काम अपूर्ण असल्यामुळे ते काम व्यवस्थित करून द्यावे अशी मागणी गावकऱ्यांनी निरंजन भाऊ रायमुलकर यांच्याकडे केली आहे. त्यावेळी माधवराव थोरवे, उद्धव नागरे, लक्ष्मण भुते, स्वप्नील घुले, गजानन नागरे, केशव नागरे, सुनील धांगड यांनी केले आहे. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी गजानन नागरे, रायगाव.